Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
5 ते 6 किलोपर्यंत फळ गेलंय.
दरवर्षी आपण करतो, पण त्यापेक्षा यावर्षी कमी कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न निघलंय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुषार काळे, Rama Agrotech प्रतिनिधी. आपण आज शेतकरी श्री तुषार तावरे यांच्या कलिंगडाच्या प्लॉटवरती आलो आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर मला सांगा, तुम्हाला कलिंगड ज्यावेळेस लावायचं होतं त्यावेळेस सर्वजण म्हणत होते थंडीमध्ये सक्सेस होत नाही, तर तुम्हाला आज प्लॉटमध्ये बघून कसं वाटतंय, थंडीत सक्सेस आहे का नाही?
हो, भरपूर जण आपल्याला 100% सक्सेस सर. Rama Agrotech.
हां बरं, हां तुम्ही सुरुवातीपासून सांगा मला Rama Agrotechचं कसं कसं वापरलं.
जेव्हा आपण फळ लागवड झाली होती तेव्हा आपण या बायोक्रांती वापरलं होतं, म्हणजे आळवणीसाठी. तेव्हा काय थंडीच्या पिरियडमध्ये काय असतं, हा गुळात दुधात भिजून, हा दुधात
हां, तुम्ही गुळात भिजून बायोक्रांती सोडलं. हां, एकदम रोप अप्रतिम असे रोप झाली, रोपण झाली. त्याच्यानंतर फुटव्याच्या स्टेजमध्ये
ज्ञानशक्ती वापरला आपण.
हां ज्ञानशक्ती वापरलं. वेल पांगात नव्हते पण आपले वेल एकदम
हो, हे बघू शकता तुम्ही, 12 फूट अंतर आहे आपल्यामध्ये. मध्ये आंतरपीक असल्यामुळे, डाळिंब असल्यामुळे एक मिक्स झालेलं आहे, तरी पण ते रान झाकून गेलेलं आहे.
हां म्हणजे 12 फुटाचं अंतर आहे बेडचं, तरी पण झाकलं आहे अंतर.
हो
आणि आज 3 तारखेची लागवड आहे आपली, 53 दिवस झालेत प्लॉटला.
हो,
फळाची साईज बघू शकता तुम्ही, 5 ते 6 किलोपर्यंत फळ गेलं आहे. हां, 5 ते 6 किलोपर्यंत फळ गेलं आहे.
हे बघू शकता तुम्ही.
अजून प्लॉटला 20 ते 25 दिवस टाईम आहे. खर्च तुम्हाला असं वाटतंय का खूप फारसा खर्च आला केमिकल सारखा असं?
नाही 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 नाही, एवढा खर्च काही नाही एवढं. म्हणजे दरवर्षी आपण करतो, पण त्यापेक्षा यावर्षी कमी कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न निघालं असं अंदाज आहे काम.
आणि प्लॉट आणि सेटिंग पण भरपूर सेटिंग आहे प्लॉटला.
हो, भरपूर सेटिंग आहे. आणि जेव्हा आपण साईजसाठी ना साईज रूट मॅजिक आणि बायोसृष्टी वापरलं होतं, तर मग त्याने या दोनच दिवसात एवढा इफेक्ट दाखवला की हे फळ आहे ना, म्हणजे दुप्पट झाल्यासारखं डायरेक्ट हे वाटत होतं.
सृष्टी. हां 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 म्हणजे तुम्ही Rama Agrotechचे जैविक उत्पादन वापरून समाधानी आहात का?
हो, 100%.
बरं, आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
माझा एकच सल्ला
बरोबर.
आहे की ह्या रासायनिक निघालेल्या दुनियेत आपण एक हरित क्रांती म्हणून याच्याकडे आपण बघू शकतो.
तुमच्या शेतात कुठलंही पीक असू द्या, कलिंगड असू द्या, खरबूज असू द्या, डाळिंब असू द्या, ऊस असू द्या, तर Rama Agrotechचे जैविक उत्पादनं अवश्य वापरा. आणि तुम्हाला काही पण अडचण लागली तर माझा नंबर आहे 9146762344. आणि आपलं गेवराई गावामध्ये Rama Agrotechचं शॉप आहे, स्टँडवरतीच आहे, तर भेट द्या, तुम्हाला बांधावरती येऊन मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद. तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडवायचा असेल, रासायनिक टाळून जैविक शेती करायची असेल आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर एक वेळ अवश्य भेट द्या. दत्त दिगंबर कृषी सेवा केंद्र, गेवराई. धन्यवाद.